मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते. अशा वेळी पूजेतील नारळाला तडा जात असेल तर त्यावर काय करावं हेच आज आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी अनेक शवासनं स्त्रिया मनोभावे व्रत करतात. देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबात सौख्य समाधान नांदावं, शिवाय इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात या हेतूनच हे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासूनच हे व्रत धरलं जातं आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. प्रत्येक गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी या घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडतात. दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलून ठेवायची असते. मात्र या पूजेतील सुपारी आणि नारळ हे पुढच्या गुरुवारसाठी ठेवलं जातं. उद्यापन होईपर्यंत या वस्तूंचा उपयोग केला जातो. मात्र 4 गुरुवार एक नारळ टिकवायचा म्हणजे कसरतच, कारण थंडीच्या दिवसामध्ये नारळाला तडा जाण्याची फार शक्यता असते. मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार महालक्ष्मीच्या पूजेचा नारळ कसा टिकवायचा आणि त्यासाठी कसा नारळ वापरावा याबद्दलच बघूया. हिंदू धर्मात श्रीफळाला अतिशय मान आहे. धार्मिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर ओटी भरताना, पूजा करताना श्रीफळ वापरलं जातं. तोही बिना पाण्याचा नारळ नाही तर पाण्यानं भरलेला नारळच वापरावा असं शास्त्र सांगतं. श्री म्हणजे लक्ष्मी, म्हणजे ऐश्वर्य, समृद्धी. नारळाच्या झाडाच्या प्रत्येक भागाचा काही ना काही उपयोग होतोच. हीच त्या झाडातली खरी श्री आहे. म्हणूनच ते उत्तम टिकाऊ, आरोग्यदायी, एकाच वेळी क्षुधा आणि तृष्णा भागवणारे फळ आहे. म्हणून ते श्रेष्ठ फळ म्हणजे श्रीफळ म्हणून ओळखले जाते. नारळाच्या शेंडीखाली डोळे हे त्रिगुणांचे निर्देशक म्हणून काही वेळा त्याला देवत्वही बहाल केलं जातं आणि त्याची पूजाही केली जाते. मात्र जेव्हा पूजेत ठेवलेल्या श्रीफळाला नैसर्गिकरित्या तडा जातो तेव्हा भाविकांच्या मनातही शंका कुशंका निर्माण होतात. अनेकदा पूजेत किंवा कलशावर ठेवलेल्या नारळाला पूजेच्या आधी पूजा करत असताना किंवा पूजा झाल्यावर अचानक तडा जाते. अशा वेळेस अनेकांचं मन खटू होतं. मनात पाल चुकचुकते की काही अशुभ संकेत तर नाही ना, कारण हा निव्वळ हवेच्या आकुंचन आणि प्रसरण पावण्यामुळे नारळाला तडा जातो यातला एक भाग आहे. सहसा थंडीच्या दिवसात किंवा भर उन्हाळ्यात किंवा यज्ञ सुरू असताना नारळाला तडा जाण्याचा प्रकार घडताना दिसतो. थंडीत, भर उन्हाळ्यात आणि यज्ञ सुरू असताना बाहेरील तापमानात अचानक बदल होतो आणि नारळातले आतले तापमान वेगळे असते. त्यामुळे आत आणि बाहेर वेगवेगळे दाब निर्माण होतात आणि त्यामुळे नारळाला तडा जाऊ शकतो. अनेकदा पूजा एसी खोलीत किंवा हॉलवर केल्या जातात, तेव्हाही हवामानात अचानक बदल झाल्यामुळे नारळाला तडा जातो. थंडीच्या दिवसात किराणा दुकानात गेलात तर नारळ ओले करून गोनपाटात टाकून ठेवलेले दिसतात. ज्या दुकानात असं केलेलं नसतं त्यांच्या दुकानातील नारळालाही भरपूर तडा जातात. त्यामुळे कलशावर ठेवलेल्या नारळाला तडा गेला म्हणजे आता लक्ष्मी रुसली, आता काहीतरी अघटित घडणार, पूजा बरोबर झाली नाही, देव कोपला यासारखे विचार मनात अजिबात आणू नये. यावरही एक उपाय आहे. पूजेत ठेवताना नारळ ओला करून ठेवावा म्हणजे तो सहसा तडा जाणार नाही. मनोभावे केलेली पूजा देवापर्यंत नक्कीच पोहोचते हा विश्वास ठेवावा, जेणेकरून नारळाला तडा गेली तरी आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही. याचबरोबर या नारळाची काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची देवी लक्ष्मीची पूजा करताना नारळाचा महत्त्वाचा भाग असतो. नारळाला तडा जाऊ नये यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पूजा करण्यासाठी तडविरहित, स्वच्छ आणि मजबूत कवच असलेला नारळच आपण निवडतो, पण असं असूनही बऱ्याचदा या नारळाला भेगा पडतात. त्यामुळे नारळ थंड जागी ठेवावा. उष्णतेमुळे नारळ लवकर सुकतो किंवा तडू लागतो. किंवा पूजा झाल्याबरोबर किंवा पूजा करण्यापूर्वी हा नारळ पाण्यात भिजून ठेवावा, त्यामुळे त्याचं कवच लवचिक होतं आणि तडे जाण्याची शक्यता कमी होते. नारळ ओल्या कपड्यामध्ये गुंडाळून सुद्धा ठेवला जाऊ शकतो. याचबरोबर देवीला नारळ अर्पण केल्यानंतर किंवा तो कलशावर ठेवल्यानंतर उचलताना त्याची काळजी घ्यावी. मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मीची पूजा करताना श्रद्धा आणि शुद्धता महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे नारळ शुद्ध आणि निरोगी ठेवणंही आपल्या भावनेचं प्रतीक आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं योग्य काळजी घेऊन पूजेसाठी नारळ वापरावा आणि उद्यापनानंतर हा नारळ विसर्जित करावा किंवा आपल्या भागात जी पद्धत असेल त्यानुसार या नारळाचा जसा वापर केला जातो तसा करावा. व्रताच्या शेवटी हे तांदूळ आपण आपल्या धान्यांमध्ये मिसळू शकता किंवा शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी याचा वापर करू शकता. उद्यापनात 5 सुहासिनी किंवा 5 कुमारिकेची पूजा केली जाते. दूध, केळी आणि कोणतीही वस्तू वाण म्हणून द्यायची असते. जर 5, 7, 11 जमलेच नाही तर एक सुहासिनीला देखील या दिवशी बोलवलं जाऊ शकतं. कोणतेही व्रत करताना किंवा त्याचं उद्यापन करताना शेवटी भावना असावी आणि मनापासून हे व्रत किंवा उपासना नक्की करावी, ज्याचं फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.